बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण 14वे. इकडे पप्पू घरात नव्हता. त्याच्या घरी नसण्याला 2 तासापेक्षा जास्त वेळ झाला होता. तो सापडत नव्हता. खाली वर, माडीवर, टेबलाखाली, शेजारी, गल्लीत सगळीकडे शोधून झालं, पण त्याचा पत्ता लागत नव्हता. कुणाला विचारायचं, काय करायचं, कुठं शोधायचं आता, काही समजत नव्हतं. रडून रडून हसीनाने घरात गोंधळ घातला. राजाराम घाबरला, त्यालाही रडायला येत होतं. पण ही रडत बसण्याची वेळ नव्हती. त्याला शोधून काढण्याची गरज होती. पण त्याला कुठं शोधायचं हे राजारामला समजतच नव्हतं. डोकंच काम देईन असं झालं होतं. कुठं गेला असेल हा? न सांगता तर तो कुठंच जात नाही. खरं तर गल्ली सोडून तो कुठं जातच नाही. गल्लीत खेळायला गेला तरी सांगून जातो. मग आज असा कसा गेला? राजारामने त्याच्या सगळ्या मित्रांच्या घरी चौकशी केली, पण तो कुणाकडेच नव्हता. कुठं गेला असेल हा? कुठं गेला असेल? विचार करून करून डोक्याचा भुगा झाला. मनात आलं, कुठं गावात तर गेला नसेल, कुठल्या दंगलीत तर सापडला नसेल. राजारामला चैन पडत नव्हतं. आत बाहेर कोंडलेल्या वाघासारखा तो तडफडत होता. अहो राहिलात काय असे? हसीना त्याला म्हणाली, घरात अशा एरझाऱ्या घालून काय उपयोग? बाहेर शोधा ना त्याला. जवळपास सगळीकडे बघून झाले, कुठं शोधू आता त्याला? गावात तर गेला नसेल, बघा गावात जाऊन. गावात कसा जाईल तो? गावात कधीच एकटा गेला नाही तो. दारात राहून बाहेर बघत राजाराम म्हणाला, मग आता कसा जाईल? कुठं गेला असेल हा? कुठं गेला असेल? तरी पण गावात जाऊन तर बघा. गावात एवढी दंगल, इथं पोरगं हरवलंय आणि तुम्ही गावात दंगल म्हणून त्याला न शोधता घरात कसे बसू शकता हो? ती रागानं म्हणाली, जा, उठा जा आणि जाऊन बघून या. कुठंतरी असेल गावात, दंगल बघत थांबला असेल कुठंतरी. आधीच काही समजत नाही त्याला, अशात कुठं दंगलीत सापडला तर अहो लोक मारतील त्याला. जावा ना.
राजाराम काही न समजल्यासारखा घाबरून गेला होता. एवढ्यात आरडाओरडा दंगा ऐकू आला. घरासमोरून माणसं पळत होती. शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा मोरया. घोषणा वाढत गेल्या. खिडकीच्या दाराची फट उघडून ती बघत राहिली. रस्त्यावर माणसं मावत नव्हती. जंगी दहशतही दौड निघाली होती. कितीतरी लोकांच्या हातात भगवे झेंडे होते. मॅरेथॉन स्पर्धा असावी तसे लोक पळत होते. पण इथं चेहऱ्यावर स्पर्धेची खुशी नव्हती. चेहरे हिंसक दिसत होते. काय होणार आहे कोणास ठाऊक? ती पुटपुटली. टोलधाड यावी आणि काही मिनिटात निघून जावी तशी ही गणेश भक्तांची आणि शिवसैनिकांची धाड काही मिनिटात घरासमोरून निघून गेली. धाड गावातून घोंगावत चालली होती. विध्वंस कुठे होईल हे सांगता येत नव्हतं, पण विध्वंस होणार याचीही सूचकता होती. हसीना घाबरली. क्षणभर पप्पू हरवला हेही विसरली. जेव्हा लक्षात आलं तेव्हा एकदम दचकली. पप्पू या माणसांमधून तर पळत गेला नसेल? अहो, ती म्हणाली, पप्पू पप्पू या माणसांत तर नसेल? तो कसा असेल त्यात? मग कुठे असेल तो? जावा ना, जावा बघा कुठे गेला तो. काय मीच जाऊ? ती म्हणाली. जाते, मीच जाते. ॲक्टिवा घेऊन जाते मी. मार्केटच्या अलीकडे मैत्रिणीकडे गाडी लावते आणि बघते कुठे आहे काय तो. तू जातेस? तो आश्चर्यानं म्हणाला. अशा दंगलीत तू कुठे जातेस? थांब थांब, मीच जातो. जा लवकर, आणि जाताना पोलीस स्टेशनात बघा. पप्पू हरवल्याची नोंद करून जा, म्हणजे पोलीसही शोधतील त्याला. ठीक आहे, आधी पोलीस स्टेशनात जातो. जाताना रस्त्यात कुठे दिसतो का बघा, नाहीतर थांबा, मीही येते तुमच्याबरोबर. दोघं मिळून शोधू त्याला. तू तू नको, मी जातो एकटा. पप्पू भेटला तर त्याला घेऊन यायला मला बरं पडेल, आणि पप्पू घरी आला तर घरी तू हवीस. दार बंद दिसलं की तो आपल्याला शोधायला आणखी कुठंतरी जाईल. त्यापेक्षा मी एकटा गेलं बरं. ठीक आहे, जा लवकर. जातो, तू घाबरू नकोस. राजारामने ॲक्टिवा बाहेर काढली. गल्ली ओलांडून तो मुख्य रस्त्यावर आला तर समोरून पोलीस स्टेशनमध्ये असणारा शिपाई दिनकर पुढून येताना दिसला. राजारामला पाहताच दिनकरने त्याला हात केला आणि आपली सायकल थांबवली.
काय रे दिनकर, इकडे कुठे? राजारामने घाईघाईत विचारलं. आणि आणि मला का थांबवलास? सर, तुमच्याकडेच निघालो होतो. माझ्याकडे का? तुमचा पप्पू? काय झालं पप्पूला? राजाराम एकदम घाबरलाच. पप्पूला काही झालं नाही, तो पोलीस स्टेशनात आहे. बरं झालं, मी पोलीस स्टेशनालाच निघालो होतो. पप्पू हरवल्याची नोंद करणार होतो. अरे पप्पू सापडत नाही. कसा सापडेल? तो तर पोलीस स्टेशनात आहे. तिथं कसा आला तो? माहीत नाही, पण पोलिसांनी त्याला पकडून आणलंय. कुठून पकडलं त्याला? कुठून ते नंतर समजेलच तुम्हाला. आधी तुम्ही चला बघू. चल, लवकर चल. राजारामने गाडी सुरू केली. मी जातो पुढे, ये तू. दिनकरला सांगून राजाराम पुढे गेला. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघतो तो पप्पू टेबलाखाली अंग चोरून बसला होता. पप्पू, पप्पू बेटा, इथं काय करतोयस तू? राजारामचा आवाज ऐकताच बाबा बाबा करत पप्पू टेबलाखालून बाहेर आला. राजाराम जवळ येऊन त्याचा हात घट्ट धरून म्हणाला, बाबा बाबा, यांनी मला पकडून आणलं आणि आणि मला मारलं. पप्पू रडायला लागला. साहेब, काय भानगड आहे ही? तुम्ही याला मारलं? नाही तर काय आरती ओवाळू याची? काय केलं यानं? काय भानगड आहे ही? काय केलं? काय भानगड? भानगड आम्ही नाही केली, तुमच्या या दिवट्या पोरानं केली. काय केलं यानं? विचारा त्याला काय केलं. पोलीस खवळून म्हणाले, गणपतीच्या आरतीच्या गर्दीत पिस्तूल घेऊन फिरत होता. काय? राजाराम चक्रावला. पिस्तूल? होय पिस्तूल. कसं शक्य आहे? पिस्तूल कसं असेल त्याच्याकडे? ते आम्हाला माहीत नाही, पण पिस्तूल याच्याकडे होतं आणि पोलिसांना मारण्यासाठी याने पिस्तूल एका पोलिसावर रोखलं होतं. चपळाईनं पकडलं म्हणून बरं, नाही तर केवढा अनर्थ घडला असता. काहीतरीच काय. अहो पप्पूला फारसं समजत नाही, अगदीच निरुपद्रवी आहे होतो आणि त्याच्याकडे पिस्तूल कुठून येणार? ते त्यालाच विचारा ना.
काय रे पप्पू, तुझ्याकडे पिस्तूल होतं? हो, पप्पू सहज म्हणाला. होतं. या पोलीस काकांनीच काढून घेतलं ते, विचारा त्यांनाच. अरे पण तुझ्याकडं पिस्तूल आलं कुठून? माधवनं दिलं होतं. कुठल्या माधवनं? हा हा माधव कोण? पोलीस दरडावले. कोण हा माधव? बोल, त्यानं का दिलं तुला पिस्तूल? रागवू नका ना, मला भीती वाटते. पप्पू रडकुंडीला आला. थांबा साहेब, मी विचारतो, राजाराम म्हणाला आणि पप्पूच्या खांद्यावर थोपटून म्हणाला, पप्पू बेटा, कुठल्या माधवनं दिलं तुला पिस्तूल? माधव, माधव, पप्पू म्हणत होता. इतक्यात त्याला आठवलं की माधवनं त्याला पिस्तूल दिल्याचं कुणाला सांगू नकोस असं सांगितलं होतं. अम्मी, आई आणि बाबांना सुद्धा सांगू नकोस म्हणून सांगितलं होतं. आणि सांगितलं तर तो त्याच्याशी बोलणार नव्हता, खेळायलाही घेणार नव्हता. मग त्याचं नाव पोलिसांना कसं सांगायचं? काय रे, कोण हा माधव? राजारामने पुन्हा विचारताच पप्पू म्हणाला, माहीत नाही, माहीत नाही कोण माधव. कुठला माधव? नाही, कुणी नाही, कुणी माधव नाही, नाही. बघितलं साहेब, राजाराम म्हणाला, याला खरंच काही समजत नाही हो. तो खरोखर एक गतिमंद मुलगा आहे. शरीराचं वय मोठं असलं तरी मनानं तो लहानच आहे. वेडा आहे होतो, अर्धवट भोळा आहे. राजाराम रडकुंडीला आला होता. नाटकं करू नका, साहेब जोरात म्हणाले. आणि काय रे, त्यांनी पप्पूला विचारलं, तुझ्या हातात हे पिस्तूल कुठून आलं? मला माहीत नाही, कोणीतरी हातात दिलं माझ्या. कोणी दिलं? साहेबांचा रागीटपणा पाहून, मला माहीत नाही, नाही माहीत नाही. पप्पू रडायलाच लागला, जोर जोरात रडायला लागला. एवढ्यात दंगल करणाऱ्या अनेक दंगलखोरांना पोलिसांनी आत आणलं. एकदम गर्दीच गर्दी झाली. त्यात हिंदू होते, मुस्लिमही होते. तू मी शिवीगाळ हमरी तुमरी चालूच होती. घोषणाबाजी झाली. पोलीस स्टेशनात गोंधळच गोंधळ सुरू झाला. सगळ्या गोंधळात पप्पू कावराबावरा होऊन रडायला लागला. तसा राजाराम म्हणाला, साहेब, जाऊ द्या आम्हाला. कुणीतरी याच्या वेंधळेपणाचा फायदा घेऊन पिस्तूल याच्या हातात कोंबलं असेल. मी माझ्या मुलाला ओळखतो साहेब, तो असं काही करणाऱ्यातला नाही. ठीक आहे, आज जाऊन सही करून घेऊन जा. वेळ पडली तर बोलावून घेईन, तेव्हा पोराला घेऊन या. येईन साहेब, नक्की येईन, फक्त तुम्ही निरोप द्या. कायदेशीर बाबींची पूर्तता करून राजाराम पप्पूला घेऊन पोलीस स्टेशनातून बाहेर पडला. पप्पूला घेऊन राजाराम घरी आला. हसीनाने रडून रडून डोळे सुजवून घेतले होते. राजारामने हसीनाला सगळ्या गोष्टी सांगितल्या. हसीना घाबरली, आणखीच रडायला लागली. पप्पू असं काही करेल यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. पप्पू घराबाहेर न सांगता गेलाच कसा? तिथून तो मार्केटपर्यंत कसा गेला? आणि मुख्य म्हणजे त्याच्या हातात पिस्तूल कुठून आलं? त्यानं ते पोलिसांवर कसं काय रोखून धरलं? ते अचंबित झाली होती. झाल्या घटनांचा दोघांनाही खूप त्रास होत होता. मन अगदी सुन्न होऊन बधीर होऊन गेलं होतं. राजारामच्या मनावर तर खूप ताण पडला होता. आणि पप्पू तो मात्र काहीच घडलं नसल्यासारखा अगदी निवांत होता. काही वेळानं त्यानं भूक लागल्याचंही सांगितलं. इकडं दोघांचं स्वास्थ्यही हरवलं होतं आणि पप्पूला त्याचं काहीच नव्हतं. संध्याकाळी तिघं टीव्हीवरच्या बातम्या बघत बसले होते. तीच ती दंगलीची दृश्य, गोंधळ, आरडाओरडा, घोषणा, गणपतीची महाआरती, हिरवे भगवे झेंडे, दगडफेक आणि पोलिसांनी केलेली धरपकड, धावणारी माणसं, एकच गदारोळ. कधी संपणार हे सगळं? हसीना आणि राजारामच्या मनात विचार येत होते. याचा शेवट काय होणार आहे कुणास ठाऊक? डोळे टीव्हीवर आणि मनात विचारांचा गोंधळ. बाबा, बाबा, मी टीव्हीत दिसतोय बघा. पप्पू एकदम ओरडला, उठून उभा राहिला. बघा बघा, मीच आहे तो. अहो अहो, ते बघा, तो तो पप्पू सारखा दिसतोय. पप्पूच आहे तो. पप्पू खरंच की पप्पूच आहे. आणि हे काय, त्याच्या हातात पिस्तूल? बापरे! राजारामला घाम सुटला. खरंच की हो, त्याच्या हातात पिस्तूल आहे. आणि तो बघा बघा, त्याने खरंच पोलिसांवर पिस्तूल रोखलंय.
मी टीव्हीत दिसलो, टीव्हीत दिसलो बाबा, अम्मी आई, मी टीव्हीत, टीव्हीत. पप्पू आनंदानं नाचायला लागला. बाबा मी टीव्हीत, टीव्हीत. भीती, राग, चीड राजारामच्या मनाचा तोल गेला. तो लाले लाल झाला आणि फार मोठा पराक्रम केलास टीव्हीत जाऊन म्हणून राजारामने पप्पूच्या थोबाडीत मारली. पप्पू कळवळून धडपडला. अहो अहो काय करताय? मारताय काय त्याला? मारू नको तर काय आरती वाळू त्याची? गाढवा, काय केलंस हे? त्याने त्याचा कान जोरात पिरगाळला. खरं सांग, कुणी दिलं तुला पिस्तूल? बोल बोल. पुन्हा एक पाठीत रफाटा बसला. बोल, कुणी दिलं पिस्तूल? राजारामचा अवतार बघून तो घाबरला. एवढ्या वर्षात असा बाबा त्याने कधीच बघितला नव्हता. टीव्हीत आपण दिसल्याचं कौतुक करायचं सोडून हे मारताय का हेही त्याला समजत नव्हतं. बोल ना, कुठून आणलंस पिस्तूल? कुणी दिलं? माधवनं दिलं, पप्पू चाचरत म्हणाला. कुठल्या माधवनं? त्या त्या कोपऱ्यावरच्या घरातल्या माधवनं. पप्पू म्हणताच राजाराम म्हणाला, म्हणजे पोलिसांना माधवचं नाव सांगत होतास ते खरं होतं तर? हो. कोपऱ्यावरचा माधव म्हणजे तो यादवांचा? हो, त्याच माधवनं मला पिस्तूल दिलं. म्हणाला कुणाला सांगू नकोस म्हणून मी ते गादीत लपवून ठेवलं होतं. कुठल्या गादीत? आतल्या आतल्या खोलीतल्या गादीच्या गुंडाळीत. कधी दिलं त्यानं पिस्तूल? 3-4 दिवस झाले. आणि तू हे आत्ता सांगतोयस? राजारामने पुन्हा त्याचा कान पिरंगळला. गाढवा, तुला कळतंय का तू काय केलंस ते? कळलं असतं तर त्यानं केलं असतं का असं? हसीना म्हणाली. जाऊ द्या, शांत व्हा आता, त्याला काही समजत नाही. शांत कसा होऊ ग, कसा होऊ? राजाराम रडकुंडीला आला. अगं उद्या पोलीस सोडतील का याला? त्यांना सांगू ना माधवनं पिस्तूल दिलं म्हणून. एवढं सोपं नाही येते, कोण विश्वास ठेवेल? माधव तो एवढासा मुलगा आहे, कुणाला खरं वाटेल हे? आपल्याला तरी वाटतं का खरं? पण पप्पू खोटं कशाला बोलेल हे आपण म्हणतो. पोलीस कसं हे खरं मानतील? कुणास ठाऊक काय होणार आहे ते.
राजाराम डोकं धरून खाली बसला. अहो अहो काय झालं? पळत जाऊन तिनं पाण्याचा ग्लास आणला. घ्या घ्या पाणी घ्या, पाणी घ्या, थोडं बरं वाटेल. काय बरं वाटतंय, डोकं फिरायची वेळ आली आता. घटाघटा पाणी पिऊन तो म्हणाला, पप्पूचं आता काही खरं नाही. दंगल शांत झाली की पोलीस पुन्हा ही केस काढतील, पप्पूला जेलमध्ये टाकतील. तसं काही होणार नाही, तुम्ही घाबरू नका, घाबरू नका. एकदा दंगल शांत झाल्यावर सगळं शांत होईल. पोलीस तरी कशाला काढतील पुन्हा उकरून? जाऊ दे, उगाच टेन्शन घेऊ नका. बघू जेव्हाच्या तेव्हा काय होईल ते. आता जरा शांत पडा बघू. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.